तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीतील मराठा मंडळ हायस्कूल निपाणीच्या विद्यार्थ्यांनी घेतला वर्षा सहलीचा आनंद. मराठा मंडळ संचलित मराठा मंडळ हायस्कूल निपाणीच्या विद्यार्थ्यांनी दिनांक आठ ऑगस्ट रोजी निपाणी ते रामलिंग सात किलोमीटर अंतर पायी प्रवास करीत दोन हजार चोवीस पंचवीस या चालू वर्षातील वर्षा सहलीचा आनंद घेतला. यामध्ये विद्यार्थ्यांनी उन्हाळ्यामध्येच आंबा, फणस, जांभूळ या फळांच्या बिया साठवून त्यांच्यापासून रोपे तयार केली होती. हीच रोपे रामलिंग येथील डोंगरात रोपण करण्यात आली. तसेच पावसामुळे डेंग्यू आणि मलेरियाची साथ मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यानिमित्त निपाणी ते येरनाळपर्यंत डेंग्यू मलेरियाला आळा घालण्यासाठी जनजागृती फेरी काढण्यात आली. श्रावण महिना असल्यामुळे काही वेळ ऊन, काही वेळ पाऊस अशा संमिश्र वातावरणामध्ये विद्यार्थ्यांनी या सहलीचा प्रवास केला. विद्यार्थ्यांनी रामलिंग येथे वृक्षारोपण व स्वच्छता अभियान झाल्यानंतर दुपारचे जेवण केले व त्यानंतर विविध कला गुणदर्शन कार्यक्रम सादर केला. गायन, भाषण तसेच वेगवेगळे प्राण्यापक्ष्यांचे आवाज, नकला अशा विविध कलागुणांचे विद्यार्थ्यांच्याकडून सादरीकरण करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचा यावेळी हायस्कूलकडून प्रयत्न करण्यात आला. तसेच या ठिकाणी निपाणी भागातील सुप्रसिद्ध रांगोळीकार, चित्रकार, हायस्कूलचे वरिष्ठ शिक्षक Shri S D Sakhalkar sir यांनी अवघ्या दहा मिनिटांमध्ये रामलिंग क्षेत्राचे हुबेहूब चित्र थेट रंगाने रेखाटले. सहल प्रमुख के एल कांबळे सर यांनी डेंग्यू आणि मलेरिया यापासून सर्वांनी सावध राहिले पाहिजे. घराच्या परिसरामध्ये प्लास्टिक तसेच पाण्याची साठवणूक झाल्याने डासांची उत्पत्ती होते, ती कमी करण्यासाठी मार्गदर्शन केले.
तर पावसामुळे आपण प्लास्टिकच्या बाटल्या, वेगवेगळ्या टायर, त्याचबरोबर घरामध्ये रिकामी बॅरल ठेवत असतो आणि या बॅरलमध्ये आपल्याला माहीत नसतं की डासा होत असतात आणि याच जर डासा चावल्या तर लहान मुलाला मरे मलेरियासारखा रोग होतो आणि अशा प्रकारचा मलेरिया, डेंग्यू होऊ नये यासाठी रिकाम्या बाटल्या, त्याचबरोबर बॅरेल किंवा रिकाम्या काय तर शिल्लक राहिलेलं असतं त्या ठिकाणी पाणी साचतं, अशा प्रकारे साठवण अजिबात करू नये, एवढी सर्वांनी दक्षता घ्यावी ही माझी विनंती.
या वर्षा सहलीसाठी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र कदम यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. शिक्षण समितीचे चेअरमन राजेश कदम यांनी सहकार्य केले. वर्षा सहल यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक डी डी हळवणकर, वरिष्ठ शिक्षिका V V Patki, J R Khapale, K S Desai, U M Yadav, B एडच्या प्रशिक्षणार्थी तारळे मॅडम यांनी परिश्रम घेतले.
ह्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसची आमची निपाणी मराठा मंडळ हायस्कूल निपाणीची ही वर्षा सहल आमच्या सहलीचे जे प्रमुख आहेत किरण कांबळे सर व तसेच आदरणीय मुख्याध्यापक हळवणकर सर व संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी आम्हाला सहकार्य केले ही ट्रिप काढण्याबद्दल आणि सर्व मुलांनी अतिशय उत्साहाने या ट्रिपमध्ये भाग घेतलेला आहे. या सहलीचा एक अतिशय महत्त्वाचा उप हा उद्देश आम्ही सफल करण्यासाठी मे महिन्यामध्येच आम्ही सर्व मुलांना ज्या आपल्या प्रत्येकाच्या हातात ही जी आंब्याची जी छोटी छोटी रोपे दिसत आहेत, या ह्या ज्या कुया पडलेल्या असतात आपल्या परिसरामध्ये, त्याच आपण उगवल्यानंतर आम्ही दरवर्षी या रामलिंग किंवा शेंडूरच्या प्रत्येक असे डोंगर दऱ्यामध्ये मुलांना घेऊन जाऊन हे सीड बॉल्स आम्ही टाकून हे वृक्ष आम्ही प्रत्येक वेळा वाढवत असतो. हा निपाणी मराठा मंडळाचा, निपाणी मराठा मंडळ साखरवाडीचा एक अतिशय चांगला उपक्रम दरवर्षी आम्ही राबवत असतो. मला खरंच मला या संस्थेचं अतिशय असं आम्हाला हे आदर वाटतो या संस्थेचा. Thank you sir.
आज वार गुरुवार, दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस, निपाणी मराठा मंडळ हायस्कूल निपाणी या निपाणी अ, शाळेचे शाळेचे सर्व विद्यार्थी व शिक्षक आप निपाणी ते येरनाळपर्यंत डेंग्यू, मलेरिया व वृक्ष सं संरक्षणबद्दल याबद्दल माहिती दिली आणि आम्ही तसेच रामलिंग येथे जाणार आहोत आणि तिथे तेथे गेल्यानंतर आम्ही वृक्षारोपण करणार आहोत आणि तिथे अ, स्वच्छता अभियान पण सुद्धा करणार आहोत.
धन्यवाद.